शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर आपणास एक प्रश्न विचारतो, आपल्याकडे अजून कापूस शिल्लक आहे का? किती टक्के शेतकऱ्यांकडे कापूस आपल्या गावात शिल्लक आहे? आपण हा व्हिडिओ कुठून बघताय अवश्य कमेंट करा. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करतो ताज्या कापसाला बाजार भावाला. मित्रांनो, त्या अगोदर एक विनंती करतो, आपण जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. इथून पुढे शेतीविषयक माहिती आपल्याला बघायला मिळेल. सुरुवात करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8,050 रुपयाचा दर आता जाऊन पोहोचलेला आहे, म्हणजे दरात वाढ होताना दिसत आहे. तर बीड या ठिकाणी कापसाला खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7,650 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे जास्तीत जास्त. गंगाखेड परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8,050 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती या ठिकाणी 100 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 8,125 रुपये, 8,000च्या पुढेच दर मिळताना दिसत आहे. सावनेर या ठिकाणी 1,600 क्विंटल आवक होऊन या ठिकाणी थोडासा कमी दर आहे, 7,400 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडवणी 55 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,750 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 195 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,700 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,550 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट 3,500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8,060 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा एकदा सिंधी सेलू 550 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,970चा दर पोहोचलेला आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या. सबस्क्राईब करा.